बद्दल भरभरून बोलले त्यांच्या सगळ्यांच्या. ते अं, काय ते कुठलं क्राफ्ट, काय कॅरेक्टर रिव्हिलिंग क्राफ्ट वगैरे, ते सगळं आम्ही त्या दिवशी करणार आहोत. सो हा चॅलेंज आम्ही घेतोय आणि अं, मला असं वाटतंय की अं, माझी जी टीम असेल ती हा चॅलेंज जिंकेल असं मला वाटतंय. कारण अमृता जरी सोशल मीडियावर खूप ऍक्टिव्ह असली तरी मी तिला हरवू शकेन, कारण मला वाटतं मी बारा तासाच्या पुढे व्लॉगिंग करू शकतो.
बघूया ना आपण पंधरा तारखेला.
बघूया का?
हो हो बघूया.
तुझ्या बघूयामध्येच अशी धमकी होती ना.
I am already team Amruta. हा,
Your team Amruta.
See any any team is, हे बघ, at the end of the day like आणि सबस्क्राईब ही टीम जिंकायला पाहिजे. आमचं आमचं चालूच राहतं, त्याला काही नाही आता खूप वर्ष
पण सिरियसली माझ्या टीम मध्ये कोणी यायची कोणाला इच्छा आहे? मी घरी जेवण <laughs> या बाजूनी तुझी टीम असेल अख्खी, हा तर या बाजूनी आमची टीम ठेवतो.
त्याची हिंमतच नाहीये. काय? हो चालेल चालेल, ठीक आहे.
अजून पण आम्ही काही काही वेगवेगळ्या हिरोईन्स वगैरे बोलवणार आहे त्या ह्याच्या.
हा हा तुझं बरोबर आहे, तुझं सगळ्या हिरोईन्स बरोबर पटतं ना म्हणून.
हो, आणि आम्ही तर गौतमी पाटील बरोबर डान्स केला तर आम्ही त्यांनाही बोलवू आमच्या ब्लॉगमध्ये, आम्हालाही मिळेल ट्रॅक्शन.
हा याला काहीच अर्थ नाहीये. हा पण अमोल,
हे हे आप- हे सगळं.
आम्ही पण लय हिरो बिरो लोकांना बोलवू ना, हा बोलवणारच आहे पण.
बोलवा ना तुम्ही कोणाला बोलवायचं तर पंधरा तारखेला आपण हे चॅलेंज करूया, ब्लॉगिंग चॅलेंज.
हा चल ठीक आहे, हा चल ओके ना, ठीक आहे, हा ओके चल, हा बघूया.
ओके, हा बाईट सगळ्यांनी घेतलाय ना आत्ताचा महत्वाचा.
भांडण
Thank you.
हो, मला चॅलेंजची एवढी भीती वाटते की खरोखरचं चॅलेंज कसं असणार आहे.
बिंडण घेतलंय ना?
वा वा.
नाही, नाही, हेच आहे.
वायफाय अख्ख्या शहराचं वायफाय संपलं पाहिजे तोपर्यंत करत राहायचा चॅलेंज.